अयोध्येतल्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी देशभरातून VVIP व्यक्तींना निमंत्रण धाडण्यात आली आहेत. केंद्राच्या VVIP यादीत उद्धव ठाकरे नाहीयेत, मात्र राज ठाकरे आहेत, असं वक्तव्य मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय. उद्धव ठाकरे फक्त पहिल्या टर्मचे आमदार आहेत, तसंच राम मंदिरावरून टीका करणाऱ्यांना बोलावण्याचं कारण काय, असं वादग्रस्त वक्तव्य मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय. त्यामुळे राज्यात नवा वाद पेटण्याची शक्यता आहे.
आता हे म्हणता आम्ही केला आम्ही केला, तर सगळ्या जनतेला माहीत आहे, राज्याला माहिती आहे, देशाला माहिती आहे उद्धवजींचं काय योगदान आहे अयोध्येमध्ये, अयोध्येच्या राम मंदिराच्या बाबतीमध्ये, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून त्यांना जरी वाटत असेल आपण VVIP आहोत, पण केंद्र सरकारच्या यादीमध्ये ते त्या ठिकाणी नसतील, त्यामुळे त्यांना बोलवलं नाही. त्यात एक साधे आमदार आहेत, MLC आहेत, पहिल्याच टर्मचे आहेत आणि म्हणून मला वाटतं की हा काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही. सरकारने जे VVIP आहे, खऱ्या अर्थाने VIP आहेत किंवा त्यांना जे अपेक्षित आहे वेगवेगळ्या क्षेत्रातले, त्या लोकांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे.